लग्नासाठी नवरी मुलगी मुंडावळ्या बांधून तयार, मात्र नवरदेव दाढी करून येतो असे सांगून झाला फरार. महाड तालुका पोलीस ठाण्यात नवरदेव विरोधात गुन्हा दाखल. लग्नासाठी नवरी मुलगी मुंडावळ्या बांधून तयार असताना लग्न लागण्याआधीच नवरा मुलगा दाढी करून येतो असे सांगून पळून गेल्याची घटना महाड तालुक्यामध्ये नुकतीच घडली आहे. महाड तालुक्यातील रायगडवाडी परिसरातील एक तेवीस वर्षीय तरुणी व प्रदीप वसंत बोराने वय वर्षे तेवीस, राहणार कावळे तर्फे नाते, तालुका महाड या दोघांचे मागील तीन वर्षांपासून प्रेमसंबंध होते. होते. त्याप्रमाणे सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी श्रीराम मंदिर महाड येथे विवाह सोहळा पार पडणार असल्याने विवाह सोहळ्याकरिता दोघांचेही नातेवाईक उपस्थित राहिले होते. परंतु लग्नाआधी नवरा मुलगा हा दाढी करून येतो असे सांगून निघून गेला. त्यानंतर नवरी मुलगी व उपस्थित नातेवाईकांनी संध्याकाळी सात वाजेपर्यंत नवरा मुलाची वाट पाहिली. अखेर नवरा मुलगा विवाहस्थळी आला नसल्याने नवरी मुलगी हिने महाड तालुका पोलीस ठाणे गाठले. नवरा मुलगा प्रदीप वसंत बोराने याने लग्नाचे आमिष दाखवून तिच्याबरोबर शारीरिक संबंध ठेवून तिच्याशी लग्न न करता तिची फसवणूक करून पळून गेला असल्याची फिर्याद दिली. सदर गुन्ह्याची चौकशी करून महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार आशिष नटे यांनी पीडित मुलीने गुन्ह्याची खबर दिल्याप्रमाणे महाड तालुका पोलीस ठाण्यात आरोपी प्रदीप वसंत बोराने राहणार कावळे तर्फे नाते, तालुका महाड याच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर, चारशे सतरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास महाड तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अवसर मोल हे करीत आहेत. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.